Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यात डीपीडीसीची बैठक सुरू आहे. या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ज्येष्ठ नेते शरद पवारही उपस्थित आहेत. निधी वाटपासंदर्भातील या बैठकीत अजितदादा आणि शरद पवार यांच्यासमोरच सुप्रिया सुळे आणि आमदार सुनील शेळके यांच्यात जुंपली. मावळालाच निधी मिळतो आणि बारामतीला निधी मिळत नाही अशी तक्रार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. त्याला शेळके यांनी आक्षेप घेतला, त्यामुळे या दोन्ही नेत्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात डीपीडीसीची बैठक पार पडली. या बैठकीला शरद पवार, सुप्रिया सुळे, आमदार सुनील शेळके आणि इतर आमदार उपस्थित होते. यावेळी सुप्रिया सुळे यांनी निधी वाटपावर आक्षेप घेतला. आम्हाला न्याय मिळणार का? का फक्त मावळलाच निधी मिळणार? बारामती आणि शिरूरला निधी दिला जात नाही, मावळलाच निधी दिला जातो, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.